लालबागचा राजा मंडळ आणि MUMBAI पोलिसांबाबत गैरसमज निर्माण करणारे रील तयार केल्याप्रकरणी एका फोटोग्राफरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लालबागचा राजाच्या विसर्जनादरम्यान पोलीस गर्दीतून राजाची वाट मोकळी करत असताना फोटोग्राफरने आपल्या रीलमध्ये चुकीचा संदेश देत तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब झाल्यानंतर सोशल मीडियावर अनेकांनी रील्सच्या माध्यमातून त्यावर प्रश्न उपस्थित केले होते. या दरम्यान लालबाग राजाच्या बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवर रील बनवल्याप्रकरणी एका फोटोग्राफरवर काळाचौकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर फोटोग्राफरने तयार केलेल्या या व्हिडिओत लालबागच्या राजाचे दर्शन श्रीमंत लोकांसाठी तसेच सेलिब्रिटींसाठी सोयीस्कर आणि सर्वसामान्यांसाठी खडतर असं दाखवण्यात आलंय. या प्रकरणी समाज माध्यमात खोटी आणि बदनामीकारक माहिती प्रसारित केल्याने पोलिसांनी संबंधितांवर गुन्हा दाखल केलाय. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला उशीर झाल्यामुळे या संदर्भात अनेक चर्चा झाल्या होत्या. यावर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांवर केला जाणारा अन्याय आणि श्रीमंत लोकांना दिल्या जाणाऱ्या खास ट्रीटमेंटमुळे लालबागचा राजा मंडळ आणि कार्यकर्त्यांची प्रचंड नाचक्की झाली. त्यानंतर परंपरेनुसार लालबागच्या राजाचं विसर्जन देखील वेळेत झालं नाही. या संदर्भात एका कोळी बांधवाने प्रतिक्रिया दिली होती, जी मंडळाच्या विरोधात होती. त्यामुळे गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा लालबागचा राजा मंडळाने दिलाय. हे प्रकरण ताजं असताना आता लालबागचा राजा मंडळ आणि MUMBAI पोलिसांबाबत गैरसमज निर्माण करणारे रील हे तयार केल्याप्रकरणी फोटोग्राफरवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्यामुळे गणेशोत्सव संपून 5 दिवस झाले असले तरी लालबाग राजाशी संबंधित वाद अद्यापही संपले नसल्याचं दिसून येत आहे. Bureau report, RCN news.